नमस्कार. आज आपण थेट पंढरपूरमध्ये आहोत असं समजा, कारण उद्या आषाढी एकादशी आहे आणि आज दशमीला तिथे काय वातावरण आहे यावर बोलणार आहोत.
नमस्कार.
हो, अगदी. आपल्याकडे पंढरपूर एकादशी, भक्ती, गर्दी आणि काळजाचा ठोका यावर आधारित काही माहिती आहे. त्यातूनच आपण आजची परिस्थिती समजून घेऊया.
बरोबर. सुरुवात तर त्या अफाट गर्दीनेच करावी लागेल. आषाढी एकादशी म्हणजे वारीचा अगदी कळस.
हो ना.
लाखो वारकरी म्हणजे अक्षरशः शेकडो किलोमीटर चालून आलेत, आपल्या विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपुरात दाखल झाले आहेत.
आणि ऐकलंय की यावर्षीची गर्दी जरा जास्तच आहे.
अगदी. आपल्या नोंदी पण तेच सांगतायत. म्हणजे कोरोना निर्बंधानंतरची ही पहिलीच मोठी वारी आहे ना, त्यामुळे गर्दीने आधीचे काही विक्रम मोडलेत असं दिसतंय. शहराकडे येणारे सगळे रस्ते अ, अक्षरशः फुलून गेलेत गर्दीने आणि सगळीकडे फक्त ज्ञानोबा, माऊली, तुकाराम असा गजर ऐकू येतोय. टाळ मृदुंगाचा नाद तर सतत आहेच.
हो, आणि माहितीमध्ये असं पण आहे की आज दशमीलाच पंढरपूर शहर अगदी काठोकाठ भरलंय. म्हणजे शहराच्या वेशीपासून मंदिरापर्यंत मैलोन मैल रांगा आहेत लोकांच्या.
बरोबर.
आणि यात एक चांगली गोष्ट म्हणजे सेवा सुविधा खूप आहेत. लोक स्वतःहून पुढे येऊन अन्नदान करतायत, पिण्याच्या पाण्याची सोय केलीय, वैद्यकीय शिबिर आहेत.
हो हो हे खूप महत्वाचं आहे, कारण इतक्या मोठ्या गर्दीचं नियोजन आणि त्यांची सुरक्षितता हे प्रशासनासमोरचं एक मोठं आव्हान असतं बरं का.
नक्कीच.
आपल्या माहितीनुसार पोलीस दल, आरोग्य विभाग आणि अनेक स्वयंसेवी संस्था यांच्यात एक चांगला समन्वय साधायचा प्रयत्न दिसतोय.
अच्छा.
आणि फक्त माणसंच नाहीत, तर तंत्रज्ञान पण वापरलं जातंय. ड्रोन कॅमेऱ्यांनी नजर ठेवली जातीये, महत्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही नेटवर्क आहे.
हो, त्याचा उल्लेख आहे आपल्या नोंदींमध्ये.
आणि गर्दीत कुणी हरवू नये किंवा काही अडचण येऊ नये म्हणून हरवले सापडले केंद्र पण जास्त संख्येत आहे त्यावर्षी.
हे सगळं महत्वाचं आहे, पण इतक्या गर्दीत प्रत्यक्ष विठ्ठलाचं दर्शन ते सुलभ व्हावं यासाठी काही विशेष नियोजन केलंय का? कारण दर्शनाच्या पद्धतींबद्दल पण काही माहिती आहे आपल्याकडे.
हो, आहे ना. नोंदींमध्ये स्पष्ट दिसतंय की दर्शनासाठी थोड्या आधुनिक पद्धती वापरल्या आहेत. म्हणजे मर्यादित संख्येसाठी क्यू आर कोड आधारित पास आहेत.
ओके.
आणि ऑनलाईन बुकिंगची पण सोय आहे. याने थोडं रांगेचं नियोजन होतंय.
पण मग जे लाखो वारकरी चालत आले, ज्यांना हे तंत्रज्ञान माहीत नाही किंवा वापरता येत नाही, त्यांचं काय?
अगदी बरोबर प्रश्न आहे. त्यांच्यासाठी पारंपरिक पद्धत, म्हणजे जी सामान्य रांग असते, ती व्यवस्था पण कायम आहे. नोंदींनुसार या दोन्ही पद्धतींमध्ये समतोल साधायचा प्रयत्न केला जातोय. अर्थात सामान्य रांगेत जरा जास्त वेळ लागतो, हेही खरंय.
हम्म, म्हणजे दोन्ही प्रकारची सोय आहे. आता या सगळ्या गर्दीच्या आणि व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन तिथलं जे वातावरण आहे, भावनिक आणि आध्यात्मिक, ते कसं आहे? आपल्या माहितीमध्ये काळजाचा ठोका असा शब्द आहे, तो काय सांगतो?
तो शब्दप्रयोग खरंच खूप समर्पक आहे, माहितीये का? कारण पंढरपूर सध्या फक्त माणसांनी नाही, तर त्या भावनांनी आणि श्रद्धेने अगदी ओसंडून वाहत आहे.
खरंय.
तो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलचा गजर तर अहोरात्र चालू आहे.
शेकडो दिंड्या, हजारो टाळकरी, मृदुंग वाजवणारे, या सगळ्यामुळे एक, काय म्हणतात त्याला, विलक्षण ऊर्जा तयार झाली आहे तिथे.
हो.
आणि काही हृदयस्पर्शी गोष्टी पण नोंदींमध्ये आहेत. म्हणजे अनेक वर्षांच्या वारीनंतर पहिल्यांदाच दर्शनाच्या रांगेत लागलेले एखादे वयस्कर वारकरी असतील किंवा अगदी लहान मुलांना खांद्यावर घेऊन आलेले तरुण जोडपे.
अरे वा.
अनेकांच्या डोळ्यात पाणी आहे दर्शनाच्या ओढीने, तर काहीजण कीर्तनात, अभंगात इतके रमून गेलेत की त्यांना आजूबाजूचं भानच नाही. ते ठिकाण खरंच एका आध्यात्मिक ऊर्जा केंद्रासारखं झालंय आता.
आणि आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती उद्याच्या मुख्य दिवसाची, म्हणजे पहाटेपासूनच विधी सुरू होतील, नाही का?
अगदी. उद्या पहाटे काकड आरती होईल, मग शासकीय महापूजा असते आणि त्यानंतर दिवसभर लाखो भाविकांसाठी एकादशीचं मुख्य दर्शन सुरू राहील.
तो क्षण त्यांच्यासाठी खूप महत्वाचा असणार.
खूप म्हणजे खूपच. त्यांच्यासाठी तो आयुष्यातला सर्वोच्च आनंदाचा, समाधानाचा क्षण असतो. आज जे चित्र दिसतंय ना पंढरपुरात, ते फक्त श्रद्धा नाहीये, ते एका प्रचंड मोठ्या जनसमुदायाचं यशस्वी नियोजन पण आहे, सामाजिक बांधिलकी आहे आणि लोकांची स्वयंशिस्त पण आहे. हे फक्त एक धार्मिक कार्य नाहीये, तर महाराष्ट्रातली सर्वात मोठी सामाजिक आणि सांस्कृतिक घटना आहे.
खरंय, खूप छान सांगितलंस तुम्ही. आणि उद्या जेव्हा हे लाखो हात जोडले जातील, तेव्हा ते फक्त स्वतःसाठी नाही मागणार काही, तर संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी पसाईदान मागितलं जाईल.
नाही नाही.
आणि यातून एक विचार खरंच पुढे येतो की आपल्या वैयक्तिक गरजांच्या पलीकडे जाऊन सगळ्या जगासाठी प्रार्थना करण्याची ही जी एक सामूहिक भावना आहे, ती आपल्या श्रद्धेच्या आणि माणुसकीच्या कोणत्या मूल्यांकडे बोट दाखवते, यावर नक्कीच विचार करायला हवा.
अगदी. हाच विचार घेऊन आजची चर्चा संपवूया.